की आमच्यात नको, तुम्ही त्यांना द्या. म्हणून काँग्रेसचं राज्य असताना, काँग्रेस राष्ट्रवादीचं राज्य असताना पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना एक कायदा केला, पण तो म्हणजे राणे समिती तो फेटाळला गेला. फडणवीस मुख्यमंत्री असताना गायकवाड कमिशन तो हायकोर्टात टिकला, पण सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं. आणि म्हणून त्यातल्या त्रुटी कमी करण्यासाठी शुक्रे समिती आयोग त्यांनी नेमला. आता तो आयोग कसा वादग्रस्त झाला वगैरे आता ते आणखी ते एक वेगळे, पण तो नेमला. नेमला म्हणजे ते जुने लोक होते त्यांना येनकेन प्रकारे त्यांनी राजीनामे दिले आणि मग नवीन यांनी तिकडे नेमलं, ठीक आहे. आणि अगदी पंधरा वीस दिवस पंधरा सोळा दिवसामध्ये ह्या अडीच कोटी घरांचा त्यांनी सर्वे केला, सर्वेक्षण केलं असं मी ऐकलेलं आहे. ठीक आहे, ते तेही काय असेल, परंतु ते सगळं जे आहे आणि क्युरेटिव्ह पिटिशनसाठी तीन न्यायमूर्ती बसलेले आहेत. मग शुक्रे आयोग आणि क्युरेटिव्ह पिटिशनच्या संदर्भातले तीन न्यायमूर्ती जे बसले ते सगळे हे यासाठी बसलेले आहेत, काम करतायत की मराठा समाजाला वेगळं आरक्षण कसं दिलं जाईल आणि ते कसं टिकेल, याला आमचा पाठिंबा आहेच. आणि ते सर्वसाधारणपणे असं वाटलं होतं की पंधरा तारखेला येईल. कदाचित जरांगेंना वाटलं असेल की बा आता पंधरा तारखेला येणारच आहे, तर मराठा आर आरक्षण वेगळं मिळणारच आहे, तर आपण दहा तारखे दहा तारखेलाच उपोषणाला बसावं, म्हणजे मग थोडं श्रेयसुद्धा मिळू शकतं. तर ती त्यांची समज काही चुकीची नाही आहे. किंवा दहा तारखेला आपण बसलो, पंधरा तारखेला आरक्षण मिळालं की परत दुसरा गुलाल आणखीन परत आपल्याला उधळता येईल. परंतु ते काम पूर्ण नाही झालं आणि ते आणखी पाच सात दिवस पुढे गेलेलं आहे. त्यामुळे आता त्यांच्या तब्येतीचा प्रश्न निर्माण झाला आणि ते आता मग शिवेच द्यायला लागले, म्हणजे मुख्यमंत्र्यांना, दोन उपमुख्यमंत्र्यांनी मला, आणि ते पण आईवरून शिव्या देत आहेत, गल्लीतले लोक शिव्या देतात ना तशा शिव्या त्या तुमच्या चॅनलने सुद्धा दाखवल्या. तिथे असलेले जे काय divisional commissioner, S P, collector ह्या सगळ्यांना तुम्ही भडखाऊ आहात, भडखाऊ असं सुद्धा त्यांना ते म्हणाले. हे सुद्धा तुमच्या लोकांनी दाखवलं. तर त्यांनी असा त्रागा करून घेण्यापेक्षा असं शांत बसावं. काय मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो आहे कायदा आम्ही पास करतो आहोत, तर कोणाला शिव्या देऊन काय आणि आता आणखीन भानगडी करून काय फायदा आहे?
आणि आमचा जो लढा आहे, कुणबी ज्यांना घुसवले तुम्ही किंवा सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून, त्याच्या विरुद्ध आमचा लढा बाहेर रस्त्यावर, कोर्टात, इकडे तो सुरूच राहणार आहे.
सर, वीस तारखेला जे विशेष अधिवेशन बोलावलं जात आहे त्यात हे मार्गी लागेल असं दिसतंय.
एकाच दिवसाचं अधिवेशन आणि एका दिवसामध्ये मार्गी लागेल, त्याच्यात काय, कारण कोणी विरोध काय कर कोणी करणार असं वाटत नाही. विरोध करण्याचं कारण भाषणं करतील, पण विरोध कोणी करणार नाही, कारण सगळ्यांच्याच मागणी आहे की त्यांना वेगळं आरक्षण द्या, ओबीसी मधून नाही, वेगळं आरक्षण द्या, हा तो प्रस्ताव आहे.
पण त्यांची मागणी तीच आहे ना सर?
मागणी काय आहे?
ओबीसी प्रवर्गातून.
आम्हाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण.
ते देणारच नाही, ते शक्यच नाही.
मग ते उपोषणावर,
सुप्रीम कोर्टाने ते नाकारलेलं आहे, ते कसं होणार ओबीसी मधून? सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की मराठा समाज जो आहे हा मागास समाज नाही.
मग एवढं मग मुख्यमंत्री जाऊन तेच सांगितलं.